या व्हिडिओमध्ये आपण विंडोज 7वर वापरल्या जाणाऱ्या काही विनामूल्य सॉफ्टवेअरबद्दल माहिती घेऊ. इंटरनेट ॲक्सेस करण्यासाठी सर्वाधिक वापरले जाणारे सॉफ्टवेअर म्हणजे तुमच्या कॉम्प्युटरवरील ब्राउझर. विंडोजमध्ये बाय डिफॉल्ट इंटरनेट एक्सप्लोरर हा ब्राउझर इन्स्टॉल केलेला असतो, पण इंटरनेट एक्सप्लोररपेक्षा अधिक सोयी असलेले, वापरण्यास सोपे आणि जास्त सुरक्षित मानले जाणारे दोन ब्राउझर आहेत. त्यापैकी एक फायरफॉक्स ब्राउझर आहे आणि दुसरा गुगलचे क्रोम ब्राउझर आहे. यावेळी गुगलचा क्रोम ब्राउझर हा सर्वाधिक लोकप्रिय मानला जातो. जर तुम्ही अद्यापही क्रोम ब्राउझर इन्स्टॉल केला नसेल तर तो अवश्य डाउनलोड करून इन्स्टॉल करावा. विंडोवर डॉक्युमेंट्स वगैरे तयार करण्यासाठी तुम्ही मायक्रोसॉफ्ट ऑफिस वापरला असेल. मायक्रोसॉफ्ट ऑफिससारखाच पण विनामूल्य असलेला ओपन ऑफिस हा प्रोग्राम आहे. जर तुमच्या संगणकावर तुम्ही मायक्रोसॉफ्ट ऑफिस इन्स्टॉल केलेला नसेल तर तुम्ही ओपन ऑफिस हा प्रोग्राम विनामूल्य डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. ओपन ऑफिस हे मायक्रोसॉफ्ट ऑफिसप्रमाणेच संपूर्ण सॉफ्टवेअर स्वीट आहे. याच्यामध्ये word processor, spreadsheet, presentation software आणि डेटाबेस तसेच ड्रॉइंग सॉफ्टवेअर वगैरे याच्यामध्ये आपल्याला आढळून येतात. आपल्या संगणकाला व्हायरसपासून सुरक्षित ठेवण्यासाठी प्रत्येक संगणकावर एक अँटीव्हायरस प्रोग्राम असणे आपल्याला आवश्यक वाटते. तुम्हाला जर चांगल्या प्रतीचा विनामूल्य अँटीव्हायरस प्रोग्राम हवा असेल तर अव्हास्ट अँटीव्हायरसचे फ्री एडिशन डाउनलोड करून इन्स्टॉल करावे. हा अँटीव्हायरस प्रोग्राम इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला त्याच्या वेबसाईटवर जाऊन आपली नाव नोंदणी करावी लागते. अर्थात याच्यासाठी तुम्हाला काही पैसे भरावे लागत नाहीत. नाव नोंदणी अशासाठी करावी लागते की नोंदणी केल्यानंतर अव्हास्ट कंपनी आपल्या ईमेल ॲड्रेसवर आपल्या प्रोडक्टचे लायसन्स कोड ईमेलने पाठवते आणि तो लायसन्स कोड सॉफ्टवेअरच्या लायसन्स कोडच्या बॉक्समध्ये एंटर केल्यास हा सॉफ्टवेअर एक वर्षपर्यंत चालतो आणि एका वर्षानंतर परत एकदा आपले रजिस्ट्रेशन विनामूल्य रिन्यू करण्याची सोय या प्रोग्राममध्ये आहे. आपल्या कॉम्प्युटरवर जर आपण फोटो साठवून ठेवत असाल तर गुगलचे पिकासा हे सॉफ्टवेअर एक उत्तम फोटो ऑर्गनायझिंग सॉफ्टवेअर आहे. आपल्या कॉम्प्युटरवर व्हिडिओ प्लेबॅक करण्यासाठी आपण विंडोज मीडिया प्लेअर हा डिफॉल्ट प्लेअर वापरला असेल. जर एखाद्या वेळी एखादी CD किंवा DVD विंडोज मीडिया प्लेअरवर रन होत नसेल तर VLC media player या नावाचा विनामूल्य मीडिया प्लेअर डाउनलोड करून इन्स्टॉल करावा. यामध्ये अनेक प्रकारची शेकडो ऑडिओ आणि व्हिडिओ कोडेक्स इन्स्टॉल केलेली असतात. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे ऑडिओ आणि व्हिडिओ फाईल्स हा VLC media player run करू शकतो. आपल्याला इंटरनेटवरून मोठ्या आकाराच्या फायली डाउनलोड करायच्या असतील तर त्यासाठी आपल्याला डाउनलोड पॉज करता येणे आणि रिझ्यूम करता येणे हे आवश्यक असते. त्यासाठी आपण फ्री डाउनलोड मॅनेजर हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल करू शकता. याच्यामध्ये डाउनलोड पॉज करणे किंवा पॉज झालेला डाउनलोड नंतर रिझ्यूम करणे, तसेच डाउनलोड पूर्ण झाल्यानंतर आपोआप इंटरनेटचे कनेक्शन डिस्कनेक्ट करणे किंवा डाउनलोड पूर्ण झाल्यानंतर कॉम्प्युटर बंद करणे या सोयी या सॉफ्टवेअरमध्ये आहेत. इंटरनेटवरून आपण जर कॉम्प्रेस्ड फायली डाउनलोड केल्या तर त्याला अनकॉम्प्रेस करण्यासाठी विंडोज काही प्रमाणात बऱ्याचशा कॉम्प्रेस्ड फायली अनकॉम्प्रेस करू शकतो. पण जर एखादी कॉम्प्रेस्ड फाईल विंडोकडून अनकॉम्प्रेस होत नसेल तर त्यासाठी 7 झिप हा एक छोटासा प्रोग्राम वापरावा. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कॉम्प्रेशन फॉर्मॅटमध्ये अनकॉम्प्रेस आणि तसेच कॉम्प्रेस करण्याची पण सोय याच्यामध्ये आहे. तुम्हाला मायक्रोफोन वापरून संगणकावर आपले गाणे किंवा आपला आवाज रेकॉर्ड करून त्याला एडिट करण्यासाठी जर एखाद्या प्रोग्रामची आवश्यकता भासत असेल तर ऑडॅसिटी नावाचा एक विनामूल्य प्रोग्राम एक उत्तम ऑडिओ रेकॉर्डर तसेच ऑडिओ एडिटर तसेच ऑडिओ फाईल कन्व्हर्टर अशा रीतीने काम करतो. कॉम्प्युटर वापरत असताना कॉम्प्युटरमध्ये बऱ्याचशा टेम्पररी फायली निर्माण होतात. तसेच इंटरनेटवर ब्राउझिंग करत असताना देखील ब्राउझरकडून बऱ्याचशा टेम्पररी फायली निर्माण केल्या जातात.
सहसा त्या आपोआप डिलीट केल्या जात नाहीत. त्या डिलीट करण्यासाठी तुम्हाला आपल्या संगणकाला तशी सूचना द्यावी लागते. अर्थात त्यासाठी संगणकावर वेगवेगळ्या सेटिंग्ज त्या त्या प्रोग्राममध्ये उपलब्ध आहेत. पण एकाच ठिकाणाहून संगणकावरील सर्व प्रोग्राममधील अनावश्यक असलेल्या टेम्पररी फायली शोधून त्या डिलीट करण्याचे काम सी क्लीनर हा सॉफ्टवेअर करतो. हा सुद्धा एक विनामूल्य सॉफ्टवेअर आहे. याचा वापर अवश्य करावा. तर ही झाली काही दैनंदिन वापराची विनामूल्य सॉफ्टवेअर्स. आज आपण इथेच थांबू. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखीनही काही विनामूल्य सॉफ्टवेअरची माहिती घेऊ. तसेच ते सॉफ्टवेअर डाउनलोड करून इन्स्टॉल करणे तसेच त्यांचा वापर करण्याचे प्रात्यक्षिक आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू.